तुमचंच गाव मोठं होणार आहे आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. ही धनराशी मिळाल्यानंतर त्यातले काही पैसे माझ्या अकाउंटला टाका, कारण मी तुम्हाला मोटिवेट केलंय. हास्य जत्रा बघतातच, तर इथून मला रिक्वेस्ट आली, एक डायलॉग होऊन जाऊ दे. बरं, हास्य जत्रेतलं काय आवडतं तुम्हाला? शिवाली अवली कोहली. माझे इथे छोटे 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 मित्र बसले, त्यांच्यासाठी.
मी तुमच्या सगळ्यांची लाडकी शिवाली अवली कोहली.
Thank you sir. तिथे जाऊन तुम्ही सांगा त्यांना की हे असं करा, तसं करा, तर तुमचं ऐकतील. तर मला असं वाटतं की मी खूप मनापासून प्रत्येकाला सांगते की झाडं लावली तरच आपण पुढे टिकू, अदरवाईज पुढे भविष्य नाहीये आपल्याला. आणि ही पाच बोटं असतात, फक्त एका बोटाने काम चालत नाही. ह्या पाचीच्या पाची बोटांची गरज असते आणि त्याची मुठ्ठी भरते. जर हे एकत्र आले तरच काहीतरी होऊ शकतं, असं माझं मत आहे. आणि हे गाव आपली मुठ्ठी आहे आणि ते गाव असंच सतत काम करत राहावं. तुमची भालेवाडी आहे, हिने असंच सतत एकजुटीने काम करावं आणि या अभियानात प्रत्येकाने मनापासून स्वतःहून भाग घ्यावा. कारण ग्रामपंचायतीतले सदस्य आहेत, त्यांनीच फक्त काम करून चालणार नाहीये. इथे प्रत्येक घरातला पुरुष, स्त्री, मुलं यांनीही पार्टिसिपेट केलं पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही इथे तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आलेलो आहोत आणि खूप छान वाटलं, इतकं मनापासून तुम्ही स्वागत केलं, मला इथे बोलावलं. कधी भेटणं नाही होत असं पर्सनली जाऊन ऑडियन्सला, तर इतकं छान प्रेम मिळाल्यामुळे मलाही खूप छान वाटतंय तुमच्याशी कनेक्ट होताना. आणि हे खूप मी मनापासून बोलते तुम्हाला, कारण खूप या योजनेसाठी आम्हाला निवडताना आम्हाला आधी मीटिंगसाठी बोलवलं गेलं, तेव्हा आम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आणि जेव्हा ही संकल्पना आम्हाला कळाली की तुम्हाला जाऊन प्रचार करायचा या गोष्टींचा आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत ज्याच्यात तुम्हाला सरकारकडूनच निधी पुरवला जाणार आहे, तुम्हाला सरकारच त्या गोष्टींसाठी बक्षीसही देणार आहे, आपल्याला फक्त एक पाऊल टाकायचं आहे, बाकी काहीच करायचं नाहीये. आणि भालेवाडीतली लोक तेवढी सुज्ञानी आहेत असं मला वाटतं. आणि तुम्ही तुमच्याचसाठी काम करा, कारण तुमचंच गाव मोठं होणार आहे. आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. ही धनराशी मिळाल्यानंतर त्यातले